नमस्कार. तमिळनाडूमध्ये तेहतीस वर्षीय गृहिणी सेल्वा बृंदा गेल्या बावीस महिन्यांपासून एका असामान्य पण अत्यंत प्रेरणादायी कार्य करत आहे. एप्रिल दोन हजार तेवीसपासून फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत तिने तब्बल तीनशे पॉईंट सतरा लिटर स्तनदूध दान करून हजारो आजारी आणि अकाली जन्मलेल्या बाळांचे प्राण वाचवले. महात्मा गांधी मेमोरियल गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या मिल्क बँकेत गेल्या वर्षभरात जमा झालेल्या दूध संकलनापैकी जवळपास अर्धा वाटा तिचा आहे. ही प्रेरणादायी वाटचाल एक वैयक्तिक प्रसंगातून सुरू झाली. बृंदाच्या मुलीला जन्मानंतर पिवळ्या काविळीमुळे एन I C यूमध्ये दाखल करावे लागले. त्या काळात ती आपल्या मुलीसाठी दूध काढत असताना नर्स आणि डॉक्टरांनी तिला उरलेले दूध इतर गरजू बाळांसाठी दान करण्याचा सल्ला दिला. पहिल्यांदा केलेला तो छोटासा प्रयत्न नंतर तिच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला. दान करताना तिला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. काही लोकांनी तिच्या आरोग्यावर परिणाम होईल, वजन कमी होईल अशा गैरसमजामुळे तिला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. मात्र डॉक्टरांनी तिला समजावून सांगितले की दूध काढल्याने कॅलरीज बर्न होतात आणि हे दान बाळाच्या जीवासाठी अमूल्य ठरते. या जाणीवेमुळे तिने अडथळ्यांकडे दुर्लक्ष करून आपला प्रवास सुरू ठेवला. अकाली जन्मलेले आणि गंभीर आजारांनी ग्रस्त बाळांना दिवसातून अनेक वेळा थोड्या थोड्या प्रमाणात आईचे दूध देणे अत्यंत गरजेचे असते. अशा प्रत्येक बाळाला दिवसाला साधारण वीस ते चाळीस मिली दूध लागते आणि अनेकदा दिवसाला बारा वेळा हे दूध द्यावे लागते. बृंदाच्या तीनशे लिटरपेक्षा जास्त दानामुळे आज हजारो बाळांचे पोषण झाले आणि त्यांना आयुष्याची नवी संधी मिळाली. या विलक्षण कार्यासाठी तिचं नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदवलं गेलं आहे. हॉस्पिटलच्या मिल्क बँकेच्या प्रमुख डॉक्टर ए एस पद्मप्रियाने त्यांच्या योगदानाला अत्यंत असामान्य असे संबोधले आहे. जागतिक स्तनपान सप्ताहाच्या समारोप कार्यक्रमात सात ऑगस्टला तिचा विस विशेष सत्कार करण्यात आला. सेल्वा बृंदाची कहाणी केवळ विक्रमी मोडणारी नाही, तर ती करुणा, त्याग आणि दृढनिश्चयाची प्रेरणादायी उदाहरण आहे. तिने केवळ आपल्या मुलीसाठीच नव्हे, तर असंख्य अनोळखी बाळांसाठी आईचे प्रेम दिले. प्रत्येक कार्यामुळे समाजात स्तनदूध दानाविषयी जागरूकता वाढली आहे. गैरसमज दूर झाले आणि थोडंसं जरी दिलं तरी ते कोणाचं तरी जीवन वाचवू शकतं हा संदेश लोकांच्या मनात रुजला. धन्यवाद.